आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनवर क्लिक करा माझ्या ढवळ्यांनी पावळ्याची थोडी जिवाहून प्यारी माझ्या ढवळ्यांनी पावळ्याची थोडी जिवाहून प्यारी आम्ही जातीचं शेत करी कष्टाची भाकरी आम्ही जातीचं शेत करी भाकरी आम्ही नमस्कार मी आनंदसिंग पांडव ठोके श्री राष्ट्राश्वित सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष या ठिकाणी प्रथमता आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आपल्याला बोलवण्याचा उद्देश एकच आहे की येणारी लोकसभा निवडणूक धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत एक दोन पार्टी एक दोन पक्षे त्या दोन चार व्यक्ती जर सोडले तर सर्वसामान्य लोकांना आजपर्यंत कधी न्याय मिळालेला नाही आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातून मी स्वतः उमेदवारी करण्यासाठी तीस तारखेला या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि ती माहिती देण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आमंत्रित आहे मी गेल्या तीस तीस ते पस्तीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये जास्त सहभाग घेतलेला आहे राष्ट्रीय राजपूत करणी सेना जी बावीस राज्यांमध्ये कार्य करते जी जरी राजपूत समाजाच्या नावाने ती संघटना असेल परंतु या संघटनेचं क्षेत्रीय समाज क्षेत्रीय बरोबर असलेल्या अठरा पगड जाती आणि त्याच्याबरोबर असले छत्तीस कोमचे सगळ्या समाजातला न्याय देण्याचं काम आतापर्यंत पर संघटनेने केलेलं आहे आणि त्याचं मी आज राष्ट्रीय उपाध्यक्षपद पादे या ठिकाणी भूषित भु, आहोत भु, त्याच्यानंतर जर सा राजकीय कार्यक्रम बघितलं तर मी मार्केट कमिटीला ज्यावेळेस कमिटी आपण बनवली होती काँग्रेसने त्या कमिटीमध्ये सुद्धा मी संचालक काम केलेलं आहे आणि राजकीयपेक्षा मी सत्तर टक्के ऐंशी टक्के म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के मी सामाजिक कार्यकर्तो एकच टक्के आतापर्यंत राजकारण केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजची लोकसभेची उमेदवारी करताना मला हे शंभर टक्का माहिती आहे की मला काही प्रॉपर्टी करायची नाही आहे मला काही मुलाबाळांना मोठं करायचं नाही आहे मला काही मोठं नाव करायचं नाही आहे परंतु सर्वसामान्य समाजाला न्याय कसा मिळेल नाही हा न्याय देण्याचं काम आत्ता जे राज्य करते ते करत नाही आहे ही एक शोकांतिका आहे ही ही कळकळ माझ्या एकट्याच्या मनातली नाही आहे जर तुम्ही बघितले सर्व आमच्या माझ्या बरोबर असले आमचे शेखरदादा असतील कमेश पगारजी असतील किंवा प्रवीणजी ठोके असतील किंवा नंदू सुरेशी असतील किंवा आमचे जगदीशी निकम असतील यांच्यासारखे लाखो जे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत की त्यांच्या मनामध्ये शल्य आहे की सर्वसामान्यांना न्याय कधी मिळणार तोच आहे की अद्यापपर्यंत भाजपा गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी लोकसभेचं प्रतिनिधित्व करताय त्याच्या अगोदर काँग्रेसचे होते आता या ठिकाणी जर विचार केला आजपर्यंतचा मी गेल्या मला ज्या जवळ राजकारण कळतंय त्याजवून मी बघतोय हे प्रत्येक इलेक्शन आले की ते इलेक्शन फक्त रस्ते पाणी जर अजून धुळे लोकसभा मतदारसंघाचा जर मोठा विषय बघितला मला ज्या जवळ राजकारण कळायला लागलं की माझ्या वयाचे जे लोक असतील फक्त आणि फक्त मनमाड इंदोर रेल्वे याच्यावरच प्रत्येक राजकारण होतं आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं हे कामं झालेले नाही आणि म्हणून मी हे कामं करेल असं अजिबात मतदारांना बोलणार नाही परंतु माझा एकमेव उद्देश जर कोणता असेल तर माझा शेतकरी माझ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान जगला पाहिजे माझा शेतकरी समाज जगला पाहिजे कारण शेतकरी जगला तर देश जगेल तर देश टिकेल जर शेतकरी जगला नाही आज परिस्थिती दहा वर्षापासून बीजेपीचं सरकार आहे मी तुमच्या मातापर्यंत तुम्हाला विचारू शक विचारू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये एवढा बदल झाला की माझ्या शेतकरी बांधवांच्या मालाला किंमत मिळत नाही त्यांनी पिकवलेला त्यांनी सोनं पिकवतात परंतु ते मातीप्रमाणे त्यांना विकावं लागतं आणि याच्यामुळे आमच्या प्रत्येक गावामध्ये तुम्ही जाऊन बघा आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही आणि ते लग्न होत नाही याचा कुठलाही पार्टी कुठलाही नेता याच्यावर काय तोडगा निघू शकतो याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यावर अजिबात विचार केला जात नाही आणि म्हणून जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत राहणार नाही तेवत राहणार नाही तोपर्यंत ही लढाई अंतिम होणार नाही ठिकाणी फक्त शेतकऱ्यांसाठी युवा वर्गाला जर समजा शेतकरी बघा शेतकरी जगला शेतकरी सोनं पिकवतो होतो त्यांच्या मुलाला एका मुलाला नोकरी मिळाली उद्योगधंदा मिळाला मला सांगा या सरकारने या दहा वर्षामध्ये किती उद्योगधंदे आणले जर चांगला विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये किती धंदे आले एकही उद्योगधंदा या ठिकाणी आलेला नाही आणि या सगळ्यांचा जर विचार केला आणि आजही जर तुम्ही बघितलात तर बी जे पी असेल काँग्रेस असेल काँग्रेसची तर परंपरा आहे या धुळे लोकसभाला मला माहीत नाही काय घरघर लागलेली आहे की या ठिकाणी काँग्रेस फक्त आणि फक्त आयात उमेदवार आणतं आणि त्या आयात उमेदवारांच्या आया पाठीमागेच समाजाला आणि मतदारांना राहायला सांगतो भाजपा फक्त आणि फक्त जातीयतेवर जातीयते निर्माण करण्यावर किंवा जातीच्याच याच्या नावावर रामाच्या नावावर लोकांना एकत्रित करायचं आणि मतदान घ्यायचं आणि मला मी आता मी नाव घेणार नाही परंतु किती गावांमध्ये आता जे खासदार आहेत किती गावांमध्ये त्यांनी भेटी दिलेली आहे किती गावांपर्यंत ते पोचलेले आहेत हा सगळा जर विचार केला तर जो अंदाधंदी कारभार चालू आहे तो कारभार कुठेतरी थांबला पाहिजे आता कालच त्यांनी जाहीर केलं कांदा निर्यात आयात निर्यात आयात बंद बं, बंदी निर्यात बंदी करणे निर्यात चालू करणे हा काय खेळ चालू आहे हे न पटण्याच्या पलीकडचं कोडा आहे मला एक सांगा फक्त कांद्याच्याच बाबतीत की शेतकऱ्यांच्या मालाच्या बाबतीत का निर्यात बंदी होते इतर जे व्यापारी आहेत त्यांचे पण माल तयार होतात त्यांच्या मालावर का कधी बंदी करण्यात येत नाही त्यांच्या त्यांच्या मालाबद्दलचा विचार केला गेला पाहिजे नको त्यांना आपल्याला सांगितलं जातं की आपल्याला तुम्हाला पटत परवडत असेल तर घ्या नाही तर नका घेऊ मग जर समजा व्यापाऱ्यांच्या मालाला जर बंदी येत नाही व्यापाऱ्यांना जर निर्यात कधी बंदी केली जात नाही तर मग शेतकऱ्यांच्या मालाला तरी काय निर्यात बंदी करावी हा एक उद्देश आहे पण जर दोन पैसे शेतकऱ्यांना मिळाले तर शेतकरी जगेल शेतकरी जगला तर देश जगेल जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर कुठून काय करणार आता पाण्याचा विषय जल जल जलसंधारणच्या बाबतीत किती मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो करोडो नाही माझ्या अब्जाधीच पैसे खर्च आतापर्यंत केले असतील परंतु आजही तुम्ही जर भागा आम्ही आता शिंदकऱ्यांनी येताना आलो तर बघितलं तर प्यायला आज आमच्या आमच्या आगासारख्या गावांमध्ये सुद्धा प्यायला पाणी नाही आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मग हे याचा जाब तुम्ही आम्ही कधी विचारणार आहोत आणि जाब विचारायचा असेल मी सामाजिक कार्य करतो सामाजिक कार्य करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जर सामाजिक कार्याला राजकारणाची जोड असेल जर आपलं राजकारणामध्ये लोकसभेमध्ये आपलं नेतृत्व आपलं आपलं म्हणणं मांडणारा जर कोणी आपला माणूस असला तर शंभर टक्का त्याला न्याय आपल्याला देता येऊ शकतो आणि म्हणून दुसऱ्याने तयारी करण्यापेक्षा मी आपल्या स्वतःपासून तयारी केली आणि हे लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी मी तयार झालो नाही जाणार कारण शेतकरी नेत्यांची पण तीच परिस्थिती आजपर्यंत झालेली शेतकरी नेता तयार होतो शेतकऱ्यांच्या जीवावर शेतकरी इतक्या भोळा आहे की तो त्याला असं वाटतं की हा माझं काम करणार आहे तो शेतकरी नेता शेती शेतकऱ्यांच्या जीवावर मोठा होतो नंतर तो कोणत्या पक्षाशी कोणत्या पार्टीशी आणि कोणत्या नेत्याशी कधी बांधला जातो हेही कळायला तयार होती आणि म्हणून तसंही घडणार नाही ने। मी निवडणुकी आज निवडणूक लढतोय सगळ्यांच्या विचाराने उद्या निवडणूक लढायची का नाही लढायची मला जोपर्यंत माझे सगळे शेतकरी बांधव माझा सगळा मतदार बांधव सांगत नाही तोपर्यंत मी कधीही माघार घेणार नाही ने। निवडणूक लढल्यानंतर जिंकल्यानंतर देखील या ठिकाणी मी निमित्त मात्र उमेदवार आहे आनंदसिंग ठोके नाव आहे परंतु उमेदवार आहेत सगळे माझे जे ज्यांना वाटतं की या देशाची लोकशाही टिकली पाहिजे ज्यांना वाटतं की माझा शेतकरी जगला पाहिजे त्या सगळे उमेदवार आहेत असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि त्याच्यामुळे सगळे उमेदवार असताना जर मी निवडलं म्हणजे ते सगळे निवडलेत त्याच्यामुळे त्यांचा विचार हा माझा विचार असेल मी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सर्व धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना सर्व समाजातील युवकांना आणि जे ज्यांना खरं तर वाटतं की या लोकशाही जगली पाहिजे टिकली पाहिजे शेतकरी जगला पाहिजे टिकला पाहिजे आणि मला तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या भावना ह्या तुमच्या भावना आहेत तर मी येणाऱ्या तीस मंगळवारी तीस एप्रिलला मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करीत आहोत तर त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण सगळ्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अकरा वाजता हजर व्हावं हीच आपला कळकळीची विनंती करतो धन्यवाद धुळे <laughs> लोकसभा मतदारसंघातून आनंदजी ठोके साहेब उमेदवारी करतायत हा विषय त्यांचा वैयक्तिक नसून या मालेगावाच्या भागामध्ये जवळजवळ बारा लाख मतं या भागातून प्रत्येक लोकसभा निवडणुकीला आपल्याकडनं दिले जातात परंतु एक उमेदवार सोडला किंवा एक खासदार सोडला तर या भागातून एकही उमेदवार खासदारकीला कुठल्याच पक्षाने दिला नाही म्हणून भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल यांनी फक्त आय उमेदवार आणायचे आणि आपल्यावर लादायचे परंतु आपल्या भागाचा जर विकास करायचा असेल त्यासाठी आपल्या भागातलाच उमेदवार असला पाहिजे आज आपण एकीकडे म्हणतो की सुभाषबाबांनी दहा वर्ष या मतदारसंघात काम केलं परंतु माझ्या आयुष्यातला सगळ्यात निष्क्रिय खासदार जर असेल तर सुभाषजी भांबरे आहेत विचार करण्यासारखी गोष्ट आहे की या मालेगाव तालुक्यात जवळजवळ दहा ते बारा लाख लोक या भागात जसं सटाणा असेल मालेगाव असेल ग्रामीण भागातले असतील एकही उद्योग या भागात आलेला नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आजपर्यंत सुभाष भांबरे कुठल्याही प्रकारे एक शब्द बोलले नाहीत म्हणून त्यांना आम्ही मुक्का खासदार असा माग एक मेसेज टाकला होता आणि ते आधी गोष्ट फक्त जातीयवादी मुद्द्यांवर बोलतात आता ते म्हणतात की काही लोकांनी पाकिस्तानात जाऊन राहिलं पाहिजे आता मी असं म्हणतो की सुभाषबाबांनी सुद्धा अफगाणिस्तानात जाऊन राहायला पाहिजे म्हणजे जर देशामध्ये ज्या जगाच्या पाठीवर ऐंशी टक्के कांदा जर निर्यात होता असेल तो भारताचा होत होता आणि त्याच्यातला सव्वीस टक्के कांदा हा आणि बांगलादेश घेत होता परंतु भारतीय जनता पार्टीने अचानक निर्यात निर्यात बंदी केल्यामुळे जागतिक जो बाजारपेठक सुद्धा जपान आणि अमेरिकासारख्या लोकांनी सुद्धा तिथं तक्रार केली म्हणजे एकीकडे तुम्हाला भारताचं नागरिकांचे शेतकऱ्यांचे मतं चालतात परंतु त्यांचा कांदा तुम्ही बाहेर जाऊ देत नाही शिवाजी महाराजांच्या काळ सुद्धा महाराजांनी ज्यावेळेस इथल्या आपल्या काही निर्यात गोष्टी केल्या जात होता आणि आयात गोष्टींना जास्तीत जास्त कर लावायचे आणि आपला माल जास्तीत जास्त निर्यात कसा केला जाईल यासाठी सुद्धा शिवाजी महाराजांनी धोरण दाबवले परंतु भारतीय जनता पार्टीची आज जी वाटचाल आहे ही पूर्ण हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली आहे आज ही लोकसभा निवडणूक अचानक का घेण्यात आली जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील विधानसभेच्या निवडणुका असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुका असतील अचानक पुढे का ढकलल्या म्हणजे संविधानाच्या याच्यानुसार ज्यावेळेस तुम्ही प्रशासन बसवतात से कम चार पाच महिन्यानंतर तुम्ही निवडणुका लावल्या गेल्या पाहिजे होत्या म्हणजे याचाच अर्थ तुम्ही संविधान बदलण्याचा तुमचा प्रयत्न आहे आणि लोकशाही रद्द करून तुम्ही हुकुमशाही लावण्याच्या मागे आहात हा सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या मनात पडलेला प्रश्न आहे आणि सुभाष बाबांनी मालेगाव तालुक्यातला साधा पाण्याचा प्रश्न बाबा सोडू शकले नाही परंतु फक्त भारतीय जनता पार्टीने एक उमेदवार लादून दिला आणि त्याला निवडून द्या याच्या व्यतिरिक्त सुभाष बाबांकडं कुठलाही मुद्दा नाही किंवा कुठलंही पुढत नियोजन नाही फक्त जातीवाद पेटवायचा आणि आपण मतं मिळवायची याच्या पलीकडे बाबांकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही आणि काँग्रेसचा जो उमेदवार दिला आहे शोभा बच्चप माझ्या मताने या मतदारसंघात त्यांना दोन टक्के सुद्धा लोक कोणी ओळखत नाही म्हणजे या मालेगावने किती अन्याय सहन करायचा म्हणजे आमचे बारा ते चौदा लाख मतं असून सुद्धा आमचा उमेदवार तुम्ही देत नाही आणि अचानक बाहेरून तुम्ही आहे उमेदवार करता आणि म्हणजे मालेगावमध्ये कोणी असं त्यांना टक्कर देणारा कोणी व्यक्तीच नाही का म्हणून आम्ही ठरवलं की एक सामान्य व्यक्ती व्यक्तीचा खासदार झाला तो दिल्लीमध्ये या मालेगावचा आवाज उठलू शकतो मालेगाव तालुक्याचं विधानसभेचा विषय असेल आजही विधानसभेत आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज उठत नाही आजही आपल्या मालेगाव तालुक्याचा आवाज हा दिल्लीच्या संसद भवनात उठत नाही पण एक सामान्य माणूस जर त्या संसद भवनात गेला तर नक्कीच आपल्या मालेगावचा आवाज उठेल आणि आपल्या मालेगाव तालुक्यात रोजगार आणि जे प्रश्न असतील ते सोडण्याचा प्रयत्न शंभर टक्के आनंदी ठोके करतील म्हणून मालेगाव तालुक्यातील आणि या भागातील सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे सगळे तुम्ही आपसातले मतभेद विसरून वाद विसरून आनंदी टोके साहेब यांच्या मागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे ही मालेगाव तालुक्यातल्या बारा लाख लोकांची ज्या भागामध्ये जे बारा लाख लोक आहेत त्यांची अशी खतखत आहे की आम्हाला सुभाष भामरे तर नकोच नको पण आम्हाला काँग्रेसही नको म्हणून रोष व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना तिसरा रस्ता निवडण्यासाठी कोणीतरी पर्याय हा होता आणि ते आनंदी ठोके साहेब यांच्या रूपाने आज आपल्या मालेगाव तालुक्याला या भागाला नवीन उमेदवार मिळाला आहे मालेगाव तालुक्यातील मायबाप माले जनतेला माझी नम्र विनंती आहे सतरा भागातील जे लोक असतील त्यांना माझी नम्र विनंती आहे कोणाच्याही भूलतापांना बळी करू नका आणि आपलं मत किंवा येणाऱ्या काळात जी निवडणूक लढली जाईल तर त्यांना तुम्ही आनंदी ठोके साहेबांना सह सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे <laughs> जय हिंद जय जयहि महाराष्ट्र मी श्री प्रवीण आनंदसिंग ठोके राजपूत अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य तथा अध्यक्ष मालेगाव तालुका श्री राष्ट्रीय राजपूत करनी सेना श्री आनंदसिंग ठोके साहेब धुळे लोकसभेत उमेदवारी करत आहेत त्यांचे जवान आणि किसानाच्या प्रति जे भावना आहे जे कार्य आहे त्या कार्याला आमचा मानाचा मुद्रा आणि त्या कार्याला आम्ही खूप त्यांना सलाम करतो आणि त्या कार्याला बघूनच आम्ही त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य व શ્રી રાષ્ટ્રીય રાજપૂત કરણી સેના માલેગાંવ તાલુક્યા વતી મી શ્રી આનંદસિંહ ઠોકે રાજપૂત સાહેબાના જાહેર પાઠિંબા દેતો જય હિન્દ જય મહારાષ્ટ્ર